नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहे कांदे पोहे. सकाळच्या घाई गडबडीत पटकन बनवून होणारा नाश्ता, सगळ्यांच्या आवडीचा, तो म्हणजे आपले कांदे पोहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, तीन चमचे शेंगदाणे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, तीन हिरवी मिरची, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर. तर मी इथे दोन वाटी पोहे स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये चार चमचे तेल घालून त्यामध्ये शेंगदाणे चांगले तळून भिजवून घेतलेल्या पोह्यात काढून घेऊया. त्यानंतर तेलात मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि कांदा घालून कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर मिरची, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि हळद घालून चांगले परतून घेऊया. त्यानंतर पोहे आणि को थोडीशी कोथिंबीर घालून पोहे चांगले परतून घ्यायचे आहेत. आता अगदी कमी वेळात पटकन पोहे बनवून तयार आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.